सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर परिसरातून बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह अखेर दुसऱ्याच दिवशी पिंपळगाव येथील कादवा नदीमध्ये सापडल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. सदर महिलेचं नाव आशा नंदू भालेराव, वय वर्ष 53, राहणार निवृत्तीनाथ नगर, ओझर मिग असं आहे. त्या 19 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून अचानक बेपत्ता झाल्या होत्या. त्यांच्या गायब झाल्यामुळे कुटुंबियांनी ओझर पोलीस ठाण्यामध्ये मिसिंगची नोंद केली होती. पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली होती, पण त्यामध्ये यश मिळालं नव्हतं. मात्र शनिवारी म्हणजेच 20 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 7:30च्या सुमारास पिंपळगाव बसवंत टोल नाक्याजवळील कादवा नदीच्या पाण्यामध्ये एक मृतदेह आढळून आलाय. नागरिकांनी ही बाब लक्षात घेताच तात्काळ पिंपळगाव बसवंत पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपासणी केली असता तो मृतदेह आशा भालेराव यांचाच असल्याचं स्पष्ट झालं. महिलेचा मृत्यू नेमकी कसा झाला हे अद्याप समजू शकलं नाहीये. आत्महत्या, अपघात की अन्य काही कारण यामागे असावे का, याचा तपास सुरू आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून अहवाल आल्यानंतरच खरं कारण स्पष्ट होणार आहे. या घटनेमुळे ओझर परिसरात हळहळ व्यक्त होते. कालच बेपत्ता झालेली महिला दुसऱ्याच दिवशी मृतावस्थेत सापडल्यानं कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. सध्या पिंपळगाव पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Azhar Kadri, Nashik news, Nashik.
Nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की 2025-26 या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
1 सप्टेंबर ते 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास 95% सूट, तर 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत भरल्यास 85% सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.